विदर्भातील मुख्यमंत्री असताना सुद्धा संत्राला भाव आहे का तूर उत्पादक शेतकरी किंवा संत्रा उत्पादक शेतकरी कपाशी उत्पादक शेतकरी चांगला आहे का अमेरिकेतला कापूस तेवीस ते चोवीस हजार देशातील शेतकऱ्यांचा कापूस सात हजार रुपये क्विंटलने घ्यायचा हा कुठला प्रकार बच्चू कडून प्रश्न केला आहे देवळी येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे प्रहार पक्षाच्या वतीने दिव्यांग आणि शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते मेळाव्या ला पक्षप्रमुख बच्चू कडू यांची उपस्थिती होती यावेळी त्यांनी शेतकरी व दिव्यांग व शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे शेतकरी व दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले तसेच यावेळी बच्चू कडूंनी माध्यमांशी संवाद मा साधला यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी तथा दिव्यांग बांधव उपस्थित होते शेतकऱ्याचा दाखवायची अवस्थाच नाही हो एवढ्या रोज दोन हजार शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या वर्धेमध्ये फक्त आम्ही इथे सत्तेचाळीस टक्क्यांना वाढलो त्याच्यात न्यूज आहे का कुठं आम्ही पाय घासून हसून मारायच तुमचा ते झाला आता सोयाबीन पंधरा दिवसात मार्केटमध्ये काय भाव आहे पस्तीस खरेदी केंद्र सुरू होण्याची अवस्था आहे तुम्ही चढउतार निधी देणार उतार होते सोयाबीनला सहा हजार देणार होते मोदीचे बोलले होते नरेंद्रजी बोलले होते त्याला माहिती गावातला भाजपचा झेंडा जो आहे आमचे गुलाम त्यांना <laughs> भाव <laughs> पळत कर्जमुक्ती हे एमर्जन्सी काम आहे कारण या सगळ्याच्या मध्ये लूट आहे ते लुटीची वापसी आहे लुटलं ना तुम्ही मागच्या वर्षी काय भाव भेटला सोयाबीनले काय काय भावना विचारा तीन हजार चौतीसशे रुपयाला लुटल ना, ना मग ते लुटीची वापसी आहे तुम्ही दोनशे तीनशे उद्योगपतींना अठरा लाख करोड माफ करताय दहा वर्षात आणि आमच्यासाठी एक लाख करोड लागत नाही आम्हाला तर पस्तीस हजार कोटीच पाहिजे महाराष्ट्राला पुऱ्या देशाला किती पाहिजे दोन एक लाख करोड ते माफ करत नाही लेन देनच नाही हो आम्हाला झेंड्याच्या रंगात रंगून ठेवला आहे बाप मिळाला तरी बेहतर नेता जिवंत राहिला पाहिजे पार्टी सत्तेत आली पाहिजे या भावना आहे तर जाणीव झाली पाहिजे बाबासाहेब आंबेडकर ना तेच सांगा अज्ञान राहणं हे आपल्यासाठी मरणाच्या समान आहे थोडं ज्ञान घेऊन लढणं महत्वाचं आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही आमंत्रण द्यायला आलो रोज मरतोय तुम्ही सांगा सोयाबीन पाच हजार साडेपाच हजार रुपये भावना खरेदी होईल खरेदी सुरू झाली तर किती लोकांची होईल सांगता येतं तेच तुरीची आहे तेच कापसाची आहे म्हणजे पेरलं आम्ही आता काय समोर आणि ते देवाभाऊ असे म्हणतोय दुष्काळ पडू द्या ते आमचा शेतकरी पाय घासू घासू मेला का मग आम्ही कर्जमुक्ती देऊ जमलं असतं जर पाच वर्षांना देता येतं का कर्जमुक्ती मग बोलले कायले तिकडे निवडणुकीत ते बघा पाच वर्ष झाले होते का अरे या विदर्भातला मुख्यमंत्री आहे मग या विदर्भात संत्र आहे त्याला भाव आहे तो चांगला आहे शेतकरी तूर उत्पादक शेतकरी चांगला आहे कापूस उत्पादक शेतकरी चांगला आहे का धान उत्पादक तुम्ही विदर्भातले मुख्यमंत्री आहे ना दुसऱ्यांदा बसले खुर्चीवर या तूर धान कपास उत्पादक शेतकऱ्याला दिलं काय तुम्ही जय श्रीमाचे नारे बटेंगे तो कटेंगे आता तो तुम्हीच कापताय रोज रोज काटा मारताय रोज तलवार चालतो शेतकऱ्यावर हिंदू शेतकऱ्यावर चालवतोय दोन हजार शेतकऱ्यापैकी पंच्याहत्तर टक्के शेतकरी हिंदू आहे यांना होठ मारणारे आहे कदर नाही मरा आधी तुम्हाला जिंकू आम्ही व्यवस्थित ईव्हीएम मशीन नाही तर बोषणा आणि हमीभाव द्यायचा पण नाही एकोणीसशे मध्ये आपण तर ही योजना आणली त्यामुळे शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत भेटली पाहिजे जेवढा खर्च आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसे भेटले पाहिजे एकोणीसशे पासष्टचा नंतर नव्वदमध्ये बदलवली स्वामीनाथन आयोगाला या एकोणीसशे पासष्ट पासून तर आत्तापर्यंत हमी भाव भेटले किती शेतकऱ्याला आणि ते भेटले म्हणजे जर आपण शंभर शेतकरी असेल तर वीस शेतकऱ्यापैकी तर ते दहा शेतकऱ्यांना व्यापारच खाल्ले त्याच्यात सुस व्यवस्थापना नाही आहे त्याच्यावर लक्ष नाही पासष्टच्या योजनेची अजून आहे पाहिजे तशी अंमलबजावणी नाही आहे फक्त घोषणा करतं सरकार आणि लुटत मग काय बोललोय का अमेरिकेतला कापूस आम्ही पंचवीस तेवीस हजार रुपये क्विंटलनं विकत घ्यायचा आणि माझ्या या देशातल्या शेतकऱ्याचा कापूस सात हजार विकत घ्यायचा हा कुठला प्रकार आहे आम्ही पंधरा हजार रुपये क्विंटलनं निर्यात करतोय कापसाची पण त्याच्यातला नफा तर आम्हाला द्या ना जो नफा भेटला तो नफा भेटत देत नाही आहे बिलकुल आम्हाला वाऱ्यावर सोडलेला आहे त्यांना माहित आहे का हा सगळा शेतकरी जाती धर्मात विभागलेला आहे याला याच्या भावापेक्षा याच्या जातीचे प्रश्न महत्वाचे आहे याच्या धर्माचे प्रश्न महत्वाचे आहे काही मंदिर मस्जिद को काही मस्जिद खडा करणार काही मंदिर को गिराणार एवढ्या बरोबर अडकून ठेवलं ना आयात शुल्क बाब केलं त्याच्यामुळे आता कापसातला जो दर मिळणार आहे त्या का कापसाच्या धर्मावर सुद्धा शक्यच नाही शक्यताच नाही आहे आज आपण पहिलेच आपण सरप्लस होतोय त्याच्यात अजून जर आपल्याकडे कापूस आला आणि तो जर आणि तोही लांब धाग्याचा कापूस येणार आणि सगळ्या व्यापारी का, का, कापड मिलवाल्यांचा अधिक व्यवस्थित व्यवस्थित होईल शंभर दिवशी कापड मिलसाठी कापड मिल, मिल मालकांसाठी हजारो करोड शेतकऱ्यांच्या जीवावर नागर चालवलं ना सरकारनं कुणी बोलायला तयार नाही तुमच्या मीडियावाले पण याची ब्रेकिंग न्यूज करत नाही केली का विचारा अर्ध्यातले अर्धे आबाधी अदानी अंबानीचे आहे तुमच्या अर्धे चॉनर